हटल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
DHULE शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याच्या पाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाज हा लढा देत आहे. हे वाईन शॉप हटवण्यासाठी आंबेडकरी समाजाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला वारंवार इशारा देऊन देखील DHULE जिल्हा प्रशासन या संदर्भात कुठलीही कारवाई करत नसल्यानं आंबेडकरी समाज संतप्त होऊन आज रस्त्यावर उतरल्याचं चित्र बघायला मिळाले. DHULE शहरातील आंबेडकरी बांधवांचा अस्मिता असलेला बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ विनोद वाईन शॉप हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. हे वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी अनेक पक्ष, सामाजिक संघटना यांनी वारंवार जिल्हा प्रशासनाकडे हटवण्याची मागणी केली होती. मात्र जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आंबेडकरी समाजाचा आक्रमक पवित्रा झाला असून गेल्या अनेक दिवसांपासून DHULE शहरात विविध प्रकारे आंदोलन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज DHULE शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. मुंबई नागपूर महामार्गावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, अरविंद निकम, सागर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. DHULE शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर येथील मुख्य रस्त्यावर नगरसेवक नागसेन बोरसे, रिपाईच्या महिला अध्यक्षा नयना दामोदर, सिद्धार्थ वाघ, विवेक नेतकर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. तसेच जुने DHULE भागात असलेल्या सुभाष चौक या ठिकाणी कृपया खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष विशाल पगारे, बापू आहिरे यांच्या नेतृत्वाखाली तसेच मनोहर चित्र मंदिराजवळ असलेल्या जुना आग्रा रोड येथे सचिन खरात, योगेश पगारे, मयूर गरुड, सागर दामोदर, अजय देवरे, मॉन्टी दामोदर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करून विनोद वाईन शॉपला विरोध करण्यात आला. आंबेडकरी समाजाच्या भावना विनोद वाईन शॉप विरोधात अधिकाधिक तीव्र होत असून DHULE जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर आंबेडकरी समाजाच्या भावना लक्षात घेऊन वेळीच विनोद वाईन शॉपचे स्थलांतरित करावे अशी मागणी आता जोर धरत आहे. त्यामुळे DHULE जिल्हा प्रशासन आता विनोद वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी काय पुढाकार घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अन्यथा येणाऱ्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल असं आंबेडकरी समाजामधून भावना व्यक्त होत आहेत. Tejwarta news network, DHULE.
विनोद वाईन शॉप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी सावरकर पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने 2 दिवसाआधी मागच्या सोमवारी देखील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप त्वरित हटवण्यात यावे, पण शासनाने कोणतीही दखल नाही घेता आज सर्व समाजाने ठरवलं होतं की चौका चौकात वस्ती वस्तींमध्ये ठिय्या आंदोलन करून रास्ता रोको केला जाईल. आज त्या त्या पार्श्वभूमीवर नागसेनवाडी असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, सिद्धार्थ परिसर, सिद्धार्थ कॉलनीचा परिसर असेल, चंदननगर परिसर, या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने, आंबेडकरी समुदायाच्या वतीने नागसेन बोरसे नगरसेवक नैनाताई दामोदर यांच्या नेतृत्वाखाली आज सावरकर पुतळ्याजवळ रास्ता रोको करण्यात आलेला आहे. जय हिंद.
गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या मागे जे अनधिकृत विनोद वाईन शॉप आहे, हे हटवण्याच्या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण धुळे शहरातील आंबेडकर समाजाच्या वतीने एकूण धुळे शहरामध्ये 30 ठिकाणी ही विनोद वाईन शॉप हटवण्याच्या संदर्भात संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन, रस्ता रोको आंदोलन केले जात आहे. जोपर्यंत विनोद वाईन शॉप हे त्या ठिकाणून हटत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
यापुढे काय आंदोलनाची भूमिका असेल?
यापुढे जर कलेक्टर साहेबांनी याच्यावर पण दखल घेतली नाही तर आम्ही याच्यानंतर अजून तीव्र आंदोलन केलं जाईल. जी आमच्या कमिटीच्या वतीने चर्चा करून पुढील आंदोलनाची भूमिका आम्ही जाहीर करू.
या त्याला आत्मदहनाचा इशारा देऊन टाका आता.
या ठिकाणी अनेक तरुण उत्साही आहेत, यांची सगळ्यांची मागणी आहे की जर विनोद वाईन शॉप हटलं नाही तर पुढील भूमिका ही आत्मदहनाची राहील आणि शेकडो आंबेडकरी तरुण समाजातले जे युवा वर्ग आहे हे या ठिकाणी आत्मदहन करतील अशी आम्ही.